मानकापूर स्मशानभूमीची तातडीने स्वच्छता करण्याचे सरपंच सुनील महाकाळे, ग्रामपंचायत सदस्य जयपाल चौगले यांनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना दिले आदेश. ग्रामपंचायत कर्मचारी नितीन शेवाळे, बाबासो आर्गे, रतन मदाळे, दादासो माने, सतीश माने यांनी लागलीच आदेशाचे तंतोतंत पालन करत आज अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी बुधवारी स्वच्छता करण्याचे काम हाती घेऊन जेवणाची, खायची प्यायची पर्वा न करता स्मशानभूमीमध्ये उगवलेले तणकट व झाडांना औषध फवारणी करून स्मशानभूमीचा परिसर स्वच्छ केला. या स्वच्छतेमुळे तेथील दुर्गंधी कमी झाली असून जनतेमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. मानकापूर गावच्या जनतेचे सुद्धा स्मशानभूमीची स्वच्छता ठेवणे आद्य कर्तव्य आहे. मात्र मानकापूरमध्ये स्वच्छता ठेवण्यास लोकांना विसर पडला असून सर्व काही ग्रामपंचायतीने सोयीसुविधा कराव्यात असे काही अतिशहाण्या लोकांचं म्हणणं आहे. आज मानकापूरच्या शालाबाई रामचंद्र कुंभार यांचे रक्षा विसर्जन होतं. या रक्षा विसर्जनाला ग्रामपंचायत सदस्य श्री जयपाल चौगले हे उपस्थित होते. श्री जयपाल चौगले यांनी तेथील परिस्थिती जाणून घेतली आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना आदेश देण्यासाठी सरपंच सुनील महाकाळे यांना विनंती केली. सरपंच सुनील महाकाळे यांनी क्षणाचाही विलंब न लावता तातडीने स्मशानभूमी स्वच्छतेची कामे हाती घ्या असे आदेश दिले असता आता सदर स्मशानभूमीमध्ये ग्रामपंचायतीने लाईट आणि पाण्याची गरज असून ती सुद्धा लवकरात लवकर सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी असे माजी ग्रामपंचायत सदस्य दगडू कुंभार डी के यांनी हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. स्मशानभूमीची उर्वरित कामे सुद्धा लवकरात लवकर करून घेऊ असे प्रतिपादन श्री सुनील महाकाळे यांनी केलं. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.